सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण गुरुचरित्र पारायण केल्यामुळे काय फळ मिळणार आहे ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गुरुचरित्राचे पारायण केल्यामुळे काय काय फळ मिळते ते आपण पाहणार आहोत. गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा ग्रंथ मानला जातो. श्री गुरु दत्तात्रेयांचे अवतार असलेल्या श्री नरसिंह सरस्वती महाराजांचे चरित्र, त्यांचे उपदेश, लीला आणि भक्तावर केलेली कृपा यांचे सविस्तर वर्णन या ग्रंथात आहे. श्रद्धा, निष्ठा आणि नियमपूर्वक गुरुचरित्राचे पारायण केल्यास भक्ताला अनेक आध्यात्मिक, मानसिक आणि लौकिक फळे प्राप्त होतात, अशी भक्तांची दृढ श्रद्धा आहे. सर्वप्रथम गुरुचरित्राचे पारायण केल्याने मनाला शांती लाभते. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात मन अस्थिर, चिंताग्रस्त आणि अस्वस्थ असते. पारायणाच्या वेळी सतत गुरुचरणी मन एकाग्र राहिल्यामुळे नकारात्मक विचार कमी होतात आणि अंतःकरणात शांत होते. ही शांती हळूहळू जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात जाणवू लागते. आपण ज्या क्षेत्रात काम करतो आहेत त्या क्षेत्रात ही शांती जाणवू लागते. दुसरे काय महत्त्वाचे फळ आहे म्हणजे श्रद्धा आणि भक्तीची वाढ. गुरुचरित्रातील ज्या कथा आहेत, जे उपदेश आहेत आणि जे चमत्कार वाचताना गुरुवरील विश्वास अधिक दृढ होतो. गुरु हीच ईश्वराची मूर्ती आहे ही भावना मनात खोलवर रुजते. त्यामुळे भक्त अहंकार आणि भीती यापासून दूर जाऊन शरणागतीचा मार्ग स्वीकारतो. तिसरे फळ काय आहे गुरुचरित्र पारायणाचे? तर संकटापासून संरक्षण होते. गुरुचरित्रातील अनेक भक्तांच्या जीवनातील संकटे गुरुकृपेने कशी दूर झाली आहेत याचे वर्णन या गुरुचरित्र पारायणामध्ये आहे. त्यामुळे पारायण करणाऱ्या भक्तालाही जीवनात अडचणी, आजार, आर्थिक अडथळे किंवा कौटुंबिक तणाव यातून मार्ग सापडतो अशी श्रद्धा आहे. संकटे पूर्णपणे नाहीशी झाली नाहीत तरी ती सहन करण्याची शक्ती आणि योग्य निर्णय घेण्याची बुद्धी प्राप्त होते. चौथे म्हणजे कर्मशुद्धी आणि आत्मविश्वास. गुरुचरित्राचे पारायण करताना भक्त स्वतःच्या वर्तनाचा विचार करू लागतो. सत्य, करुणा, संयम, नम्रता यासारखे गुण अंगी बनवण्याची प्रेरणा मिळवते. वाईट सवयीपासून तो लांब राहतो.
राग, लोभ, मत्सर यावर तो नियंत्रण ठेवतो आणि यामुळे व्यक्तिमत्व अधिकच चांगले आणि सकारात्मक आणि सुसंस्कृत बनते. त्यामुळे गुरुचरित्राचे पारायण करणे हे अति आवश्यक आहे. पाचवे फळ म्हणजे आध्यात्मिक प्रगती. आध्यात्मिक प्रगती म्हणजे आपण जसं देवाच्या अधिक जवळ जातो, म्हणजे गुरुच्या अधिक जवळ जातो. गुरुचरित्र हे कथा सांगणारे पुस्तक नसून जीवन कसे जगायचे, जगण्याची दिशा देणारे शास्त्र आहे. त्यामुळे नियमित पारायण केल्यामुळे भक्ताला आत्मचिंतनाची सवय लागते, नामस्मरणाची गोडी निर्माण होते आणि हळूहळू अध्यात्माची ओढ वाढते. काही भक्तांना ध्यान, जप आणि साधनेत स्थैर्य प्राप्त होते. त्यामुळे गुरुचरित्राचे पारायण करावे. शेवटी गुरुचरित्राचे पारायण केल्यामुळे काय काय होणार आहे तर आपण पाहूयात. गुरुकृपेची अनुभूती येते असे मानले जाते. गुरु अदृश्य रूपात भक्ताच्या पाठीशी उभे आहेत अशी भावना आपल्या मनात दृढ होते. त्यामुळे जीवनातील प्रत्येक प्रसंगात गुरु माझ्यासोबत आहेत असा विश्वास निर्माण होतो आणि हाच या पारायणाचा सर्वात मोठा फलप्राप्तीचा अनुभव ठरतो. तुम्हाला समजले का सगळ्यात मोठा फलप्राप्तीचा अनुभव केव्हा ठरतो?
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर गुरुचरित्र पारायण वाचल्यामुळे आपल्यासोबत आपले गुरु आहेत, आपल्या पाठीशी आहेत असा आपणाला अनुभव ठरतो.
व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याच्यासाठी धन्यवाद.
एकूणच काय तर श्रद्धा, नियम आणि शुद्ध भाव आणि निस्वार्थ भक्तीने जर तुम्ही गुरुचरित्राचे पारायण केलात, भक्ताच्या जीवनात शांती, समाधान, सद्बुद्धी आणि आध्यात्मिक उन्नती निश्चितच होणार आहे अशी भक्तांची दृढ भावना आहे. म्हणून तुम्ही सुद्धा एकदा गुरुचरित्राचे पारायण नक्की करा आणि तुमची काय काय अनुभूती आली आहे ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून व्हिडिओ इथेच समाप्त करते. धन्यवाद.